झालं.
हा व्हिडिओ फक्त ओनली वन बुद्धिस्ट समाजासाठी बनवत आहे. माझ्या सर्व भारतातील बौद्ध समाजातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना मी या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की आपण आता बघितलंच आहे की आज जो मराठा समाज हा अलग अलग याच्यामध्ये होता, पण एकट्या एका मराठातील मराठा समाजातील जरांगे पाटील नावाच्या व्यक्तीनं सर्व समाजाला एकत्र आणण्याचे काम केले. कारण आज त्यांचे जे गटतट होते त्यांनी फक्त ते गटतट फक्त राजकारणासाठी वापरले, परंतु जेव्हा जेव्हा समाजाच्या महत्त्वाचा ज्वलंत मुद्दा उपस्थित होतो, जसं की आपण बघितलं आता आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय ज्वलंत मुद्दा होता, त्या मुद्द्याला त्यांनी हात घालून त्यांनी तो मुद्दा एवढा प्रखर ज्वलंत ठेवला आणि सर्व समाजाला एकत्र आणण्याचं त्यांनी फार मोठं काम केले. तसंच मी सर्व बौद्ध समाजातील अनुयायी जे प्रत्येक गटतट आपल्यामध्ये झालेले आहेत, या गटतटामध्ये आपण जे विखुरलेले आहोत, आपला समाज हा फार मोठ्या प्रमाणात असूनसुद्धा आपण जे वेगवेगळ्या गटामध्ये वेगवेगळे गटतट पाडलेत, आपण त्या गटामध्ये आपण विखुरलेले आहोत. तेव्हा आपण सर्वांना ही कल्पना असेल की ज्यावेळेस आपल्या कुठेही बहुमत असेल किंवा ज्यावेळेस आपण जास्त संख्येने असू तिथं आपला निश्चितच विजय होतो. परंतु आपण समाजातील काही तथाकथित, मी तर नाव कुणाचंच घेणार नाही, परंतु काही जणांना नेतेगिरीची जास्त सवय पडलेली असते, तर त्या लोकांना असा भास झालेला असतो की आपल्या पाठीमागं जर शंभर दोनशे जर कार्यकर्ते आपल्या पाठीमागं असलो तर त्यांना वाटतं की आपण फार मोठा नेता झालो, परंतु त्यांना अस्तित्व त्यांचं अस्तित्व का असतं हे त्यांना माहीत नसतं. ते फक्त थोड्या शंभर दोनशे तीनशे पाचशे लोकांच्या घोळक्यात राहतात, परंतु त्यांनी स्वतःच्या स्वार्थाव्यतिरिक्त समाजाचा कधीच विचार केलेला नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती करतो की आपण आपले गटतट बाजूला सारून आपण सर्वांनी एकत्र येऊन आपला जो महाबोधी महामुक्ती महाआंदोलन बोधगयाचा जो मुद्दा आहे तो आपण सर्वांनी एकत्र येऊन तो मुद्दा सोडविला पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही आपले गटतट बाजूला सारून एकत्र येणार नाही तोपर्यंत आपण काही हस्तगत करू शकणार नाही. आणि सांगायचं महत्त्वाचं म्हणजे ही आपली अस्तित्वाची लढाई आहे. आपण जर इथं जर आपल्या समाजाबद्दल काहीच जर करू शकलो नाही किंवा आपण आपले जे स्वार्थी जे तुमचे वैयक्तिक राजकारणी असो कोणतेही तुमचे जे हितेश आहेत किंवा तुमचे जे संबंध आहेत ते तुम्ही जाग्यावर ठेवून फक्त समाजासाठी तुम्ही सगळ्यांनी एका जागी यावे. माझ्या तमाम माया बहिणींनो, माझ्या बंधू भगिनींनो, पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो की आपण कृपया आपण हा आपला ज्वलंत मुद्दा आहे, आपला हा हे अस्तित्व आहे, आपले हे आपल्या तथागत बुद्धांना आपल्याला जो महान धम्म दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तथागत बोध भगवान गौतम बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलेले आहे. तेव्हा आपण आपल्याला माहीतच आहे की जगामध्ये जर सर्व धर्माचा विचार जर केला तर सर्व धर्मामध्ये फक्त तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा अतिशय उंच शिखरावर आणि तुम्हाला चांगले शिकवण देणार आहे. तेव्हा आपलं महत्त्व कमी न करून घेण्यासाठी आपण सर्वांनी द गटतट बाजूला सारून फक्त समाजासाठी फक्त समाजासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. जर तुम्ही आता जर समाजासाठी एकत्र आले नाही तर येणारा काळ तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तुम्हाला यापुढं कधी यापुढं तुम्हाला दुसरा बाबासाहेब आंबेडकर कुणी निर्माण होणार नाही की जेणेकरून पुन्हा बाबासाहेब आंबेडकर जन्माला येणार नाही ना भगवान तथागत भगवान गौतम बुद्ध जन्माला येणार नाही. कारण तथागत गौ भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आत्मदीप भव, म्हणजे आपण स्वतःच्या स्वतः आपण विकास करू शकतो. तेव्हा माझ्या माया बहिणींनो, तमाम बंधू भगिनींनो, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती करतो की आपण आता तरी जेमतेम कमीत कमी आपल्या बोधगयाच्या ज्वलंत मुद्द्यासाठी एकत्र यावा अशी मी आपणास अपेक्षा करतो. आणि मी इथेच.